ग्रामपंचायत कार्यालय डुंडा येथे 20 ऑगस्टची ग्रामसभा घेण्यात आली होती. या ग्रामसभेत विविध विषयावर चर्चा केल्यानंतर ऑपरेटरचे पद 1 ते 2 वर्षापासून पद रिक्त होते. या पदाकरता गावातील व्यक्तींची अर्ज मागविण्यात आले होते. या अर्जामध्ये गावातील सरपंच उजवला हटवार यांनी ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांना विचारणा करता आपल्या मनमर्जीपणाने गावातील एका इस्माची नाव सुचले होते. यामध्ये सचिव साहेबांची सही सुद्धा नव्हती. त्यावर गावक्यांनी आक्षेप घेतला व भोंगाळे यांची नियुक्ती करण्यात यावी तशी मागणी ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांना करण्यात आली. पण येथील सचिव भास्कर झोडे यांनी प्रोसिडिंग बुकवर आगळे वेगळे प्रकार लिहिल्या कारणाने गावातील काही व्यक्तींनी पंचायत समिती येथील खंड विकास अधिकारी खोटोले यांना तक्रार दिले. त्यावर पंचायत विभागातील विस्तार अधिकारी पवार व कावडे यांनी ग्रामपंचायत कार्यालय डुंडा येथे येऊन सखोल चौकशी केली. यामध्ये गावक्यांनी सांगितले की गावातील सरपंच व त्याचे पती ग्रामपंचायत सदस्यांना विश्वासात न घेता आपल्या मनमर्जीने काम करीत असतात. त्याचबरोबर येथील सचिव भास्कर झोडे हे सुद्धा ग्रामपंचायतमध्ये अण्णा गोंदी प्रकार सुरू केला. गावक्याचे ऐकण्यास तयार नाही व ग्रामपंचायतमध्ये नशा पाणी करून येतात. यावर गावाकयांनी खंडविकास अधिकारी यांना तक्रार सुद्धा लिहिण्यात आहे. तक्रार दिल्यावर सचिववर कोणती कारवाई केली जाणार यावर गावाकयाचे लक्ष लागले आहे व ग्रामसभेत गावातील जनतेने भोंगाडे यांना कम्प्युटर ऑपरेटर नेमणूक करण्याची मागणी केली, असे बयान चौकशील आलेल्या अधिकाऱ्यांना दिले.
समोर नाही लिहिलं. फक्त हे दोन मिनिटं मिळून सरपंच कोण आहे सर? सरपंचासोबत मिळून लिहिते तर मला हरकत नाही सर. माझ्या समोर ते प्रोसिडिंग बंद करून बाहेर जाते सर आम्ही आल्यानंतर. अशी कंडिशन आहे. सरपंच पती आहे.
नाही सचिव साहब, सही है.
ये सही बात है सर. हम खुला कर देंगे सर. मैं खुद दो बार आए सर यहाँ. जिन्होंने प्रोसीडिंग अलमारी में रखी है, भाग जाते हैं सर हम आए तो.
तुम्ही सगळेजण होते त्या दिवशी.
त्या दिवशी नाही सर, दुसऱ्या 2 दिवसाच्या नंतर प्रोसिडिंग लिहित होता तुम्ही सर.
सगळे प्रोसिडिंगच नाही, सगळेच रजिस्टर होते टेबलवर पूर्ण होतं डॉक्युमेंट.
आम्ही आलं का, आमच्या आल्यानंतर तुम्ही संघात लगेच बंद करता सर.
काही वेळ तुम्ही सोबत बसले असताना मी रेकॉर्ड
आणि माझी कंप्लेंट केला सर पोलीस स्टेशनला या माणसानं, सचिव साहेबांना, का मला शासकीय कामात अडथळा काढतात म्हणून.